अंबाजोगाई, जिल्हा बीड. गंगाधर नागर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, जिजामाता डेअरी फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो घोडेगाव बाजारमध्ये. आपलं युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील शेतकरी आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून या शेतकरी बांधवांनी तब्बल 7 भाकड म्हशी खरेदी केलेली आहे. 5-5, 6-6 महिन्याच्या गाभण म्हशी आहेत. सगळ्या म्हशी या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहेत. जे शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. आजच्या शकील भाईच्या व्यवहाराविषयी आणि घोडेगाव बाजारविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव, गाव आणि ऍड्रेस सांगा.
माझं नाव गंगाधर रामराव नागरगोजे, राहणार दरडवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. आम्ही सर्वप्रथम घोडेगाव बाजारात आल्याच्या नंतर शकीलबाईची भेट घेतली आणि शकीलबाईकडून आम्हाला योग्य दरामध्ये आणि एकदम गॅरंटीमध्ये म्हशी भेटल्याबद्दल जरा मनाला समाधान वाटलं आणि म्हशी पण चांगल्या एकदम दुसऱ्या वेताच्या आणि तिसऱ्या वेताच्या रिजनेबल रेटमध्ये भेटलेली आहेत आम्हाला.
सकाळी तुम्ही बाजारातून आल्यापासून तुम्ही बाजारात सर्व प्रकारे किती म्हशी तुम्ही बाजारात पाहिल्या टोटल?
हा. सरासरी अंदाजे आम्ही सगळ्याच म्हशी बाजारामध्ये बघितल्या, सर्व बाजार फिरून बघितला, पण शकीलबाईच्या म्हशी आम्हाला एकदम व्यवस्थित आणि रिजनेबल रेटमध्ये भेटल्या.
1000-1500 म्हशी तुम्ही बाजारात पाहिल्या का टोटल?
हो, सरासरी 1,500-1,000 म्हशी आम्ही बघितल्या बाजारामध्ये.
त्यातून 7 म्हशी जे आपण खरेदी केली.
हो, 7 म्हशी.
आता या जे 7 म्हशी तुम्ही खरेदी केल्या, आता याचं तुमचं पुढचं नियोजन कसं असणार आहे बुवा?
हा.
आता तुम्ही या तोलावर आल्यावर विकणार आहे का घरी दूध व्यवसाय करणार आहे?
नाही, आम्ही घरी दूध व्यवसाय नाही करत. आम्ही आता या इथून म्हशी नेलेल्या 4-4, 5-5 महिन्याच्या, हे यायला होईपर्यंत आम्ही सांभाळतो आणि नंतर तिकडे आमच्या बाजारमध्ये विकतो याला.
म्हणजे हे बघा शेतकरी बांधवांनो, आज एक शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेतकरी बंधू हा व्यवसाय करतात. 5-5, 6-6 महिन्याच्या भाकड म्हशी घेतात आणि 4-5 महिने सांभाळून त्या तोलावर आले का हे शेतकरी विकतात. यातून तुम्हाला बऱ्यापैकी भाऊ प्रॉफिट होतो का?
हो, मनाला समाधानकारक असा प्रॉफिट होतो. शेतीला जोडधंदा हा पण सर्वात चांगला आहे.
म्हणजे आता जे आपले नवीन शेतकरी बांधव आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही शकील भाईचा आणि घोडेगाव बाजारचा आणि या भाकडा म्हशीचा व्यवसाय तुम्ही करता त्याची थोडी माहिती द्या.
हो,
थोडा व्हिडिओ आपला मोठा होईल, पण जेणेकरून महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आपण जो व्यवसाय करतो त्याच्याबद्दल थोडी माहिती जाईल बघ, कशा प्रकारे यांचं संगोपन आपण केलं पाहिजे, काय काय काळजी घेतली पाहिजे.
तर संगोपनचा विषय जर काढला तर संगोपन ज्याचे त्याच्या स्वतःच्या ठेवण्यावर असतं म्हशीचं. तर बरेचसे शेतकरी काय करतात, कुठंतरी फसवणूक होते त्यांची आणि ते बाजारावर घेणाराकडून नाव ठेवतात. म्हशीची फसवणूक होण्याचं नाही असं शकीलबाईचं माध्यम आहे. कुठं फसवणूक होणार नाही शेतकऱ्याची आणि स्वतः पण म्हशीची काळजी व्यवस्थित घेतली पाहिजे.
आता एकंदरीत या 7 म्हशी ज्या तुम्ही घेतलेल्या या शेतकऱ्याला तुम्ही शेतकरी बांधवाला दाखवा कोणती म्हशी तुम्ही केवढ्याला घेतली,
आता ही एक नंबरची म्हैस आम्ही घेतली.
दाखवा ना, पूर्ण म्हैस दाखवा.
आता ही एक नंबरची म्हैस आहे. ही म्हैस 4.5 महिन्याची गाभण आहे. ही घेतली आम्ही 65,000ला. परत ही 2 नंबरची म्हैस आहे, ही घेतली आम्ही 72,000ला. ही पण 4 महिन्याची गाभण आहे. परत ही 3 नंबरची म्हैस आहे, ही घेतली आम्ही 75,000ला. ही 5 महिन्याची गाभण आहे. परत ही पण 5 महिन्याची गाभण आहे, 75,000ला घेतली. ही 6 महिन्याची गाभण आहे, ही आम्ही 65,000ला घेतली. आणि 7 नंबरची म्हैस आहे, ही आम्ही 77,000ला घेतली. अशा 7 म्हशी इथं खरेदी केली आहे शकील भाईकडे आम्ही.
शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला अंगाच्या साडाच्या दुधाच्या गाभात जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपल्या जिजामाता डेअरी फार्मशी संपर्क साधा. तुम्हाला एकदम खात्रीशीर म्हशी या खरेदी करून मिळतील. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.